आलात तर सोबत, अन्यथा एकटे. राऊतांच्या विधानानंतर सांगलीत काँग्रेसचं आंदोलन. विश्वजित कदमांचा संजय राऊतांना फोन. ठाकरेंची शिवसेना सांगलीवर ठाम. कल्याण मतदारसंघ शिंदेंच्या शिवसेनेकडेच. श्रीकांत शिंदेच महायुतीचे उमेदवार. नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीसांची घोषणा. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाटांनी घेतली राज ठाकरेंची भेट. मनसेच्या महायुतीतील सहभागाबाबत चर्चा झाल्याची शक्यता. ठाकरेंची साथ सोडलेले माजी मंत्री बबनराव घोलप आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. शिर्डीच्या संपर्क प्रमुख पदावरून हटवल्यामुळे घोलपांनी दिला होता राजीनामा. एकनाथ खडसे भाजपात परत येणार. जळगावात भाजपाला खडसेंचं पुन्हा बळ, तर ऐन निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला झटका. राज्यात उद्यापासून 11 एप्रिल दरम्यान पाऊस. हवामान खात्याचा अंदाज. विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाचा इशारा. तर मराठवाडा आणि विदर्भात उष्णतेची लाट येणार असल्याचाही अंदाज.